राऊत ज्यावेळेस सामनाचे संपादक होते साहेब, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कोपर्डीची जी घटना घडली, त्या घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये त्रेसष्ट मराठा समाजाचे मूक मोर्चे निघाले, शांततेने निघाले, संयमाने निघाले, कोणाच्या धर्माचा द्वेष नाही, कोणावर अश्लील टिप्पणी नाही. आपल्या कोपर्डीच्या बहिणीला न्याय भेटावा आणि मराठा समाजाला आरक्षण भेटावं याकरता संविधानाच्या मार्गाने त्रेसष्ट मोर्चे, मूक मोर्चे, मराठा क्रांती मोर्चे निघाले होते. संजय राऊत साहेबांनी सामना पेपरमध्ये त्या मोर्चाची टिंगल करताना मुका मोर्चा असं लिहिलं होतं. मला माझा उल्लेख करताना अमोल म्हटलं, पुढे थांबले. मला एक वेळ काही होणार, पण कोल्हे नका म्हणू अमोल कोल्हे. मी संभाजी महाराजांसारखा दिसत नाही, मी शिवाजी महाराजांसारखा दिसत नाही. त्यांच्यासारखं दिसणं आणि त्यांचे गुण अंगात असणं ह्यातही फरक आहे. कोल्हे गोरे आहेत एकदम, मी जरा काळा आहे. ते मी काळा आहे, पण उस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुलासी वरलिया रंगा, चोखा डोंगा पण भाव नाही डोंगा, काय भुलासी वरलिया रंगा. कोल्हे हिरो आहे, मी साऊथच्या हिरोपेक्षा कमी नाही आहे. मी साऊथचा हिरो आहे. मी सांगतो, बोलू बोलू मीडियावाले आहे की आज ते देतात ब्रेकिंग, अमोल मिटकरी यांची जीभ घसरली. माझी जीभ काय संजय राऊतची जीभ आहे घसरायला? मी फार जबाबदारीने बोलतो, कारण शब्दाचा पुजारी आहे मी. आम्हा घरी धन शब्दाची करत ते शब्दाची तर शस्त्र येत नाही करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची गौरव पूजा करू, आपला अभंग चुकत नाही. नाही चुकत, वारकरीच आहे, माळ नाही फक्त गळ्यात नसू दे ना मग, पण वारकरी आहे. एक शेवट सांगतो, तुमच्या या पुणे जिल्ह्यामध्ये पवित्र श्री क्षेत्र वळू तुळापूर आहे, त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ आळंदीच्या समोर. तुमच्या या खेड आळंदीच्या या पवित्र भूमीतून माझा डॉक्टर कोल्हेंना चॅलेंज आहे, हा प्रश्न आहे, ज्यावेळेस शिरूर लोकसभेमध्ये उमेदवार कोण असावा हा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळी तुम्हाला शिवसेनेतून राष्ट्रवादीत आणणारे अजितदादा होते की नाही?
तुमचा पक्ष प्रवेश करून घेणारे दादा, तुम्हाला या लोकसभेत उभे करणारे दादा, तुमच्या करता सर्वस्व अर्पण करणारे दादा, तुमच्या एका शब्दावर वडूज विकास आराखडा तयार करणारे दादा. शिवप्रताप गरुड झेप नावाचा चित्रपट ज्यावेळेस तुमचा डबघाई झाला त्यावेळेस तुम्ही अमित शहांना भेटायला गेला होता, त्यावेळेस सुद्धा त्या आर्थिक कोंडीतून सोडवणारे दादा. जर हे खोटं असेल तर रोहित पवार आणि अमोल कोल्हे या दोघांनी संभाजी महाराजांच्या समाधीवर हात ठेवावा. जर मी तुमचं घर विकायला काढलं होतं तुम्ही इकडचं, ते सुद्धा विकू नको म्हणणारे अजित दादा, एवढे मोठे उपकार ते अजित दादाचे असताना नाही मी प्रामाणिक, मी प्रामाणिक, प्रामाणिक, आम्ही काय गद्दार आहे? वा, एक शेर आहे, शेर शेर समजते तुम्ही सगळे शेरच आहे तसे. त्या इकडची लोक आता मला कळलं की आता दूध दुधाचा व्यवसाय करता तुम्ही सगळे, आता इथून गेले की तुम्हाला लवकर सोडायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला अण्णांना एकाचा शेवटचा एक शेर आहे, तो कोल्हेसाठी आहे खास. मी मुद्दाम काल शोधला एका पुस्तकात, म्हटलं आज इथं म्हणायचं अण्णांच्या लोक विधानसभेमध्ये, मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूं बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर.
Rupees thirty received on PhonePe.
अरे मी बेदार आहे, पण तुम्ही इमानदार हे साबित करा ना. डायलॉग मारून तो कोणी जाणते. संभाजी महाराज, संभाजी महाराजांनी मांडलिकत्व नाही स्वीकारलं, हुजरेगिरी नाही केली. तुम्ही तीन माणसं माझ्या नेहमी लक्षात राहतील, एक खासदार निलेश लंके, एक खासदार अमोल कोल्हे आणि एक डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना. अहो बेईमानी करायची तर किती करायची एखाद्या माणसासोबत? विचारा निलेश लंकेंना. त्या लंकेंना सुद्धा शिवसेनेतून ज्यावेळेस उद्धव साहेबांनी बाहेर केलं होतं, अजित दादा नावाचा देव माणूस त्यांच्या पाठीशी उभा होता, म्हणून त्या ठिकाणी त्या पारनेर विधानसभेमध्ये निवडून आले. हजारो कोटी रुपयाचा निधी दिला. कोल्हेंना सुद्धा जे द्यायचं ते दिलं. तिसरे डॉक्टर शिंगणे, आमच्या सिंदखेड राजा. एखादा माणूस कृतज्ञ असावा पण इतका, अरे परवा तीनशे कोटी रुपये घेऊन गेले हो बँकेसाठी, आणि दुसऱ्या दिवशी म्हणतात आम्ही निष्ठावान, आम्ही निष्ठावान. आणि इकडे जे दादासोबत राहिले ते ते बेमान. अरे पांडुरंग परमात्मा तुम्हाला नरकातही जागा देणार नाही, इतके नका रे बेईमान होऊ. काय चुकलं रे ते अजित दादांचं? तुम्हाला कुरवाला हे चुकलं का त्या दादांचं? आणि दादासारखा निर्मळ मनाचा माणूस नाही हो महाराष्ट्रात. जे पोटात आहे ते ओठात आहे आणि जे आहे ते स्पष्ट आहे, त्यात काही दुमत नाही. माझ्यासारखा, मी तर एका सामान्य कुटुंबातला माणूस आहे, अगदी फाट्या घरातला आहे. माझी काय अवकाश होती दिलीपरांच्या बाजूला बसायची, पण माझ्यासारख्याला माझ्यासारख्याला वामनदादा कर्डकांचं एक गाणं आहे, काल मुजऱ्याच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, आज मुजरे मला करते त्या भीम प्रतापाने. होतो मातीत पडलेला, होतो मातीत रखडलेला, माझे सोनेच केले रे एका मोठ्या सराफाने. खाली पण कोल्हे नका म्हणू. कारण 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 ज्या पद्धतीने यांनी पक्षासोबत दगेफटके केले, ज्या पद्धतीने दादांसोबत दगेफटके केले, तसा गढूळपणा दिलीप अण्णांच्या मनात तसं पाप नव्हतं. म्हणून आज एवढी जनता विश्वास, मजाक सभा नाही आहे, अफाट सभा आहे, अफाट एवढी विराट विजयाची सभा आहे, विक्री सभा आहे. म्हणून माझ्या महिलांनो, माझ्या आई बहिणींनो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला भारतीय संविधानानं, भारतीय लोकशाही दिलेला अधिकार आहे, मताचा अधिकार. मशालवाले येत आहेत, आणखी कोण कोण येत आहेत, सभा चालतायत अनेक लोकांच्या, पण तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, वारकऱ्याच्या नावावर जी लोक म्हणतात मी वारकरी आहोत, एकीकडे वारकरी आहे म्हणतात, मग वारकऱ्याकडे चाळीस एकर शेती, पन्नास एकर शेती, चार चाकी गाड्या, छत्तीस गाड्या, इतक्या टू व्हीलर, दोन पोकळ म्हशी, कंत्राटदार, कंत्राटदार स्वतःचे नातेवाईक, प्रशासकीय काही अभ्यास नाही, प्रशासनावर पकड नाही. अशा प्रकारे तुम्हाला येतील, भावनिक करतील, भूलथापा देतील, गोड बोलतील, आमिष दाखवतील. अजिबात आमिषाला बळून बळी पडू नका, भावनिक तर होण्याची गरज नाही. वीस वर्ष, पंधरा पंधरा वर्ष, तीन सहा सहा टर्मचा ज्यांना राजकारणाचा अनुभव आहे, मला सांगा, नवीन उमेदवार तुम्ही जर आता समजा निवडून दिला, समजा निवडून नवीन उमेदवार, त्याला विधिमंडळ कळायला तीन वर्ष लागतात. तीन वर्ष फक्त ते कळायलाच लागतं. लक्षवेधी कशी लावायची अनेक आमदारांना माहित नसते लक्षवेधी काय. पण दिलीप अण्णांनी एक लक्षवेधी लावली होती. शिवराम हरी राजगुरू हे आपले थोर सुपुत्र आहेत देशाचे, त्यांच्या स्मारकाबद्दल सरकारला दखल घ्यावी लागली. हाही राजकारणाचा अभ्यास असला पाहिजे. लक्षवेधी कशाला म्हणतात, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन काय असते, कामकाज कसं चालतं. आणि कोरोनाच्या काळात काम करता आलं नाही, एक वर्ष महाविकास आघाडीत पैसा आला नाही, मात्र महायुतीच्या सरकारमध्ये अवघ्या काही महिन्यात इतका मोठा दोन वर्षाचा निधी आदरणीय दिलीप अण्णा मोहितेंनी आपल्यासाठी आणला. मी त्यांच्याकडे तुमच्यात जास्त वेळ घेत नाही, पण एक तुम्हाला विनंती करतो, उदारीचं जाळं आणि बाबाजी काळे यांच्या मशाल पासून तुम्ही सावध राहा. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपले उमेदवार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या घड्याळ समोरील बटन दाबून दोन नंबर जाणार क्रमांक.